नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या देखील आयुष्यात असं होतं का? बघा, एखाद्या व्यक्तीवरती आपण खूप जीवापाड प्रेम करतो. जसं तुम्हीही कोणाला कोणावरती नक्कीच प्रेम केलं असेल. पण मित्रांनो, तीच व्यक्ती आपल्याला सतत आपल्याला एक कारण सांगत असते की मी बिझी आहे, मला आत्ता वेळ नाही आहे, मी तुझ्याशी नंतर बोलतो. सतत वारंवार एकच कारण तुम्हाला देखील सारखं ऐकायला मिळतं का? त्या गोष्टीचा आपल्याला त्रास देखील होतो की ती व्यक्ती आपल्याला वेळ देत नाही, आपल्याला बिझी आहे असे सांगते. तेव्हा ती गोष्ट ऐकून आपल्याला मनाला वेदना देखील होतात. पण आपण समोरच्या व्यक्तीला काही बोलू शकत नाही, कारण आपल्याला भीती असते आपण जर बोललो तर ती व्यक्ती आपल्यापासून लांब जाऊ शकते. मित्रांनो, ती त्याच विषयावर आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही सर्वांनी नक्की शेवटपर्यंत ऐका. तर मित्रांनो, आपल्याला भीती असते ती व्यक्ती आपल्या आपल्यापासून लांब जाईल. पण मित्रांनो, त्या व्यक्तीला जर तुमच्या भावनांची कदरच नसेल, ती व्यक्ती तुमचं प्रेम समजतच नसेल, तर त्या व्यक्तीला धरून ठेवण्यात काहीच अर्थ नाही. कारण त्या व्यक्तीला हे कळून चुकलेलं असतं की तुम्ही त्या व्यक्तीला कोणत्याही परिस्थितीत सोडू शकत नाही, कारण तिथे तुम्ही तुमच्या पूर्ण भावना व्यक्त केलेल्या असतात. तुम्ही तिच्यावर किती प्रेम करता, तुम्ही तिला की तुम तुम्हाला तिचा किती वेळ हवा आहे, तुम्हाला सतत वाटतं तिच्याशी बोलावं. त्यामुळे त्या स्त्रीला असं वाटणार की हा माझ्याशिवाय कुठेच जाऊ शकत नाही. हा एक भ्रम त्या व्यक्तीच्या मनात नक्कीच तयार झालेला असतो. मित्रांनो, हा भ्रम तुम्हाला तोडायचा आहे. थोडं त्या व्यक्तीला इग्नोर करा. जेव्हा तुमच्यासोबत अशा गोष्टी घडतात तेव्हा त्या व्यक्तीला इग्नोर करा, कारण आयुष्यात कोणतीच व्यक्ती व्यस्त नसते. फक्त आपण किती महत्त्वाचे आहोत त्यानुसार ती व्यक्ती आपल्याला वेळ देत असते. केकचा आकार गोल, याचं खोकं चौकोनी, खाताना तुकडा त्रिकोणी. आयुष्यात काही माणसं अशीच असतात. तुम्ही कितीही बिझी असाल, या या गोष्टीवरूनच लक्षात घ्या, तुम्ही कितीही बिझी असाल तर आवडत्या व्यक्तीसाठी तुम्हाला थोडा तरी का होईना वेळ मिळतोच. मग समोरच्या व्यक्तीला तुमच्यासाठी वेळ का नसेल बरं मिळत? मिळतो. वेळ प्रत्येकाकडे असतो, काढला. आवड असले की सवड मिळते असं म्हणतात, ते काही चुकीचं नाही. तर मित्रांनो, वेळ काढता येतो, पण त्यासाठी आपण त्यांच्या आयुष्यात किती महत्त्वाचे हे बघणं आपण गरजेचं आहे. आणि मित्रांनो, आपण तिथं जर ती व्यक्ती आपल्याला वेळ देत नसेल तर आपल्या आपली किंमत त्यांच्या आयुष्यात झिरो आहे. आणि मित्रांनो, त्यामुळे त्या व्यक्तीपासून तुम्ही लांब राहा. तुमचं तुमचं लक्ष, तुमचं यश तुम्ही प्राप्त करण्याच्या पाठीमागे लागा. तुम्ही स्वतःला सिद्ध करा आणि तुमचे गोल त्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि त्या दिशेने तुमचा प्रयत्न करा. तुम्ही ते गोल अचीव करण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या करिअरमध्ये पुढे जा. नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल.
विनाकारण नको त्या व्यक्तीच्या मागे लागण्यात काहीच अर्थ नसतो. आपण तिथं आपला वेळ वाया घालवतो आणि वेळ मात्र मुलांना कोणासाठीही थांबत नाही. म्हणून तुमची अमूल्य वेळ अशा ठिकाणी लावा जिथून तुम्हाला काहीतरी रिटर्न मिळेल. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. आपला वेळ आपण तिथेच लावला पाहिजे जिथून आपल्याला रिटर्न मिळेल, मग पैसा असो किंवा वेळ असो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांची मनापासून आभारी आहे आणि तुम्हाला कळकळीची विनंती करते मित्रांनो, असेच आपल्या चॅनलसोबत असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील, तर असेच आपल्या चॅनलशी कंटिन्यू करा. धन्यवाद.